या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
भाजपाच्या स्नेह मेळाव्यात स्त्री शक्तीचा जागर करण्यात आला.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर यांच्या वतीनं महिला स्नेहमिलन मेळाव्याचं आयोजन एम्प्लॉयमेंट चौक येथील इंद्रप्रस्थ बहुउद्देशीय कार्यालयात करण्यात आलं. या कार्यक्रमात सोलापूर महानगरपालिकेमार्फत कार्यरत असलेल्या स्वच्छता सेविका भगिनींचा विशेष सन्मान आणि गौरव करण्यात आला. शहरातील रस्ते, शाळा, सार्वजनिक ठिकाणं स्वच्छ ठेवण्याचं कार्य रोज निष्ठेनं करणाऱ्या या भगिनी समाजाच्या खऱ्या अर्थानं स्वच्छतेच्या शिल्पकार आहेत. या सेविकांना फराळाचे लाडू, चिवडा आणि मानाची ओटी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. हा उपक्रम भारतीय जनता पक्षाकडून प्रथमच आयोजित करण्यात आल्यानं सर्व सेविका भगिनींनी भाजपा नेतृत्वाचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. या कार्यक्रमात शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, सरचिटणीस सुधाताई अळ्ळीमोरे, सरचिटणीस नारायण बनसोडे, युवा मोर्चा अध्यक्ष विजय कुलथे, माजी महापौर कंचनाताई यन्नम, माजी महिला अध्यक्षा विजयाताई वड्डेपल्ली, शहर मध्य मंडळ अध्यक्ष नागेश खरात, अंबादास करगुळे, गणेश नरोटे, मनोज कलशेट्टी, यशवंत पाथरूट, राणा यादव, अक्षय कोथिंबिरे, अलका गवळी, सुरेखा स्वामी, सुनीता कामाठी, संपदा जोशी, अंजली वलसा, निलिमा शितोळे, गीता पाटोळे आदी महिला कार्यकारिणी उपस्थित होती. या कार्यक्रमात बहुसंख्य महानगरपालिका स्वच्छता सेविका कर्मचारी भगिनी तसंच विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमाद्वारे भाजपा सोलापूर शहरानं समाजातील स्वच्छता सेविकांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि स्वच्छता हीच सेवा या संकल्पनेला अधोरेखित करत सर्वांना प्रेरणा दिली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.